हाय, नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा बहिणींना. तर आज भावा बहिणीनो बुधवार, काल होता मंगळवार, त्याच्या आदल्या दिवशी होता सोमवार. तर तुमच्या दाजींना आज बुधवारची हाय सुट्टी. सुट्टी आहे सुट्टी, दाजींना सुट्टी. काय मग आज हाय का नाही काय सुट्टीचं काय पार्टी फिरते आम्हाला होय शिवण्या? तर शिवण्याला लागलंय भाऊ बहिणीनं याड पिंड करायचं. तो का तिनं माती आणली, चाळली माती हुडकून हुडकून आणली. मला म्हणती, मम्मी मला पिंड करायची, पिंड करायची, पिंड करायची. तिला लागलंय पिंड करायचं. तिच्या डोक्यात बसली ही, डोक्यात बसलंय तिच्या पिंड करायचं म्हणून. तर बसली माती चोळत मोळत. दाजी बसल्या तुमचं गवात काढत, मी बसली इथं सावलीला हवेशीर. तर आता जेवण करायचंय मला, जेवण करणार आहे आता. भूक लागल्यावानी झाली मला पण. चला जेवायला चला किंवा हा तो का ती जेव म्हणतात मला. चालली बाय माझी मी जेवायला भाऊ बहिणीनं. आता नवरा जेव म्हणतोय म्हणल्यावर कशाला नवरा. हो का, लय भारी झाल्या झाड, नाद नाही करायचं. चला शिवण्या तुला जेवायचं. तर ह्यो आपला जुना बंगला आहे भाऊ बहिणीनं. जुना बंगला बऱ्याच दिवस झालं बंद आहे ना, त्याच्यामुळं काय आहे, जुन्या बंगल्यात हो का जसं इकडं मुरुम भरलाय ना तसं जुन्या बंगल्यात आहे ना पाणी, म्हणजे पाणी मुरतं ना तिथं आहे ना हो? पाणी मुरतं, त्याच्यामुळं काय आहे, जुन्या बंगल्यात हो का पहिली चुलन हिन होती पण टॉमीला भाकरी टाकायची तयारी चालली टॉमीला. ते काय आला की तेरे बिना जीना क्या अब मरना भी गवारा, सारी दुनिया हर जाई. दाजीने आज तुमच्या भावा बहिणीनं हे केलंय, गवात गुवात काढलंय. मी तर काय काढत नाही बघा गावात फिवात काय. आज तुमच्या दाजीला कामावून सुट्टी आहे ना,
पाय म्हणलं करावा जरा.
तर दाजीने आज तुमच्या झाड ती त्या दिवशी मी बांधली ती दोन झाडं मोगऱ्याचं आणि त्याच्या शेजारचं तुमच्या दाजीच्या पाठीमागची झाडं वडून तोडून. ही वाऱ्याने काय होतंय, झोक येतोय हो का, कशी हवा सुटली आहे का.
मम्मी, माझा झोपा तिथं झोका बांध.
कुठं?
तिथं.
बर.
मला लय खेळ वाटलाय झोका.
बर, चालतंय. दाव आणावं लागल मोठं त्यासाठी.
आहे ना.
हा.
आहे की शेड मध्ये.
हाय वय दाव होय व?
हा.
दाव आहे.
पुढे माहित नाही.
ती नाही का मागच्या वेळेस त्यांनी झोका बांधलेला ते आहे की.
ही उंबराचं झाड भावा बहिणीनं, उंबराच्या झाडाला आहे ना दाजीने तुमच्या जरा कटई केली छाटणी, ती लई फांजुऱ्या फुटल्या होत्या ना.
वर जाईल म्हणलं जरा ते कंबारलं.
हा, वाकडं झालं या, तसंच वाकडं व्हायचं म्हणलं. लय चमे त्या जुईच्या झाडाला तर मरणाची कळी लागली. हे काय तुम्हाला दाखवते मरणाची कळी. हो का? जुईचं झाड, हे गुलाब फूल गुलाब का, ही चाफ्याचं. सारी दुनिया हर जाई. बघा कसा हवा सुटली आहे का भावा बहिणी. चला जेवायचंय आता मला पण. तुमच्या दाजीने खाल्ला का नाही काय घास तुकडा?
तुम्ही नाही खाल्लं.
हा, मग खायचा घास तुकडा. हा बघा खुरपाय कसं येतंय आहे का. मला पण येतं खुरपायला बर का, पण मी आहे ना नाही, मी इंटरेस्टच देत नाही आता भावा बहिणी.
आता लय कंटाळा येतो.
हा.
आता लय कंटाळा येतो.
कटाळा नाही, आता आपल्याला जमतच नाही. कोणचं म्हण काम करावं त्या शिलाई मशनीचं आणि हे लय डोक्याला ताण असतोय माझ्या. हो, बसल्या जाग्यावर चक्कर येते मला.
झोप.
नाही झोपून जमत मला. सारी दुनिया हर जाई पर तू है सबसे प्यारा, तेरे बिना जीना भी अब मरना भी गवार, तेरे बिना जीना क्या अब मरना भी गवार. कस काय म्हणलं मी तुमच्यासाठी गाणं?
बरं.
आता स्वयंपाक करत नाही, इकडे शेडकडच करत असते. आणलंय बाई अपूर्वाने जेवाय मला. हो का? अगं बाया बाया, वा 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 वा, काय भारी कालवण तीन केलंय नाद खुळा खुळा. अपूर्वानं केलंय टमाट्याचं. ही ही कोणी केलंय?
हं? मीच केलं.
तोच केलंय.
हम्म.
कवा केलंय?
आताच.
टमाट्याचं कालवण. चला जेवायला भाऊ बहिणीनो. आता मी मस्तपैकी चुरून मोरून भाकरी कालवण खाणार आहे. तुम्हाला दाखवते टमाट्याचं कालवण, शेवग्याच्या शेंगाचं कालवण. तुमच्या दाजींना बोलावती जेवायला, पण दाजी काही आता अपूर्वा जेवती इकडं.
मला लागली भूक म्हणून जेवते.
जेव जेव जेव. अपूर्वानं केलेत भाऊ बहिणीनं भाकरी कालवण. पिया गेली तासाला. काय पुरी आहेत ना, जशा माझ्या काय म्हणतात का नाही तुमच्या पूनमताईच्या लिकी मोठ्या झाल्यात ना, खरंच लिकींशिवाय ही नाही. आई तर ताट येतं जेवणाचं भाऊ बहिणीनं, आई तर ताट. तर अपूर्वाच्या भाकरी कालवण बी दाखवते तुम्हाला. ही टमाट्याचं कालवण केलंय, उलीशी डाळ टाकून. दोन भाकरी कुणाला आणल्यात? मला.
हम्म.
हे शेवग्याच्या शेंगाचं कालवण केलंय. किती शेंगा होत्या काय ना. तर चला जेवायला. हो का? ही बाजरीच्या भाकरी अपूर्वानं केल्यात भाऊ बहिणीनं. हो का? हो का? कशा काय केल्यात नाद खोळा. हा, चला जेवायला. जेवते आता पोट भरून.
शेंगा होत्या दोन तीनच म्हणून पप्पाला नाही आवडत टमाट्याचं कालवण म्हणून केलं पप्पाला.
हा, असं होय होय व.
काय?
शेंगाचं कालवण केलं, या ना जेवण करा मग.
नाही.
हो का?
झाले आता जेवण आणि मग झोपणार जरा.
वा वा वा. टमाट्याचं कालवण. शिवन्या चल जेवाय.
शेंगाचं बघ कसलं झालंय. वा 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 वा. अपूर्वा पण पियाच्या माग सुग्रण झाली भाऊ बहिणींना. कसं वाटलं टमाट्याचं कालवण? थोडी डाळ टाकली त्यात.
तीन प्रकार आहेत त्याच्यात.
हम्म.
टमाट्याचे कालवणात तीन प्रकार आहेत.
हम्म.
टमाटर आहे, अजून कांदा आहे, डाळ आहे.
हा. हम्म. तर जीवती भाऊ बहिणीनं, चला जेवायला. बघा, बडी तगारी के साथ टमाट्याचं कालवण आहे.
मला होणे पेंड.
झालं तर जेवाय.
बापाला टमाट्याचं कालवण जमत नाही म्हणून लेकीने शेवग्याची शेंग केली बापाला. बघा.
मम्मी.
वा वा वा. तसं नसतात खेळत शुभना.
मग?
वाकडं केलं तो.
इकडं करतात ना?
हा.
आता परत.
चुरते भाकर आता. तर सगळ्यांनी जेवायला या. तसं तर त्या दिवशी इडलीचा व्हिडिओ टाकला होता ना मी, तेव्हा एक जणीची कमेंट वाचली होती मी, ह्या लोकांना कॅमेरा समोर आपला कॅमेरा चालू करून जेवायला काय मिळतं, काय आनंद मिळतो? खूप आनंद मिळतो. चार दोन घास जास्त जाते तर हा खूप आनंद मिळतो. चोरून लपून खाण्यात जेवढा आनंद नाही ना, तेवढा दाखवून खाण्यात आनंद आहे.
दोन भाकरी जादा जातात.
ते काय मग जसं जेवणाचे व्हिडिओ बंद केलं ना, तसं माझं जेवण कमी झालं या.
त्यामुळे तर आज दोन भाकरी आणल्या.
त्याच्यामुळंच अपूर्वाने आता आहे ना, अपूर्वाला माहिती होतं मी येडीव काढणार आहे म्हणून अपूर्वाने दोन भाकरी मला आणल्या. तिला माहित आहे मग मी जेवत जेवत आहे ना दोन भाकरी खाईल म्हणून. पण अजून तर काय खाल्ली नाही, पण आता सवय लागूच तर आता रोज रोज जेवणाचा व्हिडिओ टाकल्यावर मग वाढल थोडं थोडं करून.
एक एक भाकरी रोज वाढल.
हम्म हम्म.
काय?
हा, चुरला काला.
थुकून ये.
थांबा, आता माझा काला खाण्याची पद्धत. हम्म.
हळून खा.
हम्म.
हळून खा.
हम्म. कधी नाही मिळ्यावानेच खायचं असतं. हो का? बसल्या फ्रीजमध्ये. लय गार पाणी पित नाही, उगं नॉर्मल. ते कालवण आणि भाकरी निघाला.
झालं.
हम्म.
आतासाठी बस एवढंच. नाही.
तिखट झालंय.
उली उली लागतंय बर का.
शेवग्याचं झालं असं. मला पण थोडं लागलं तिखट बरं का.
भर गया भावा बहिणीनो पेट.
झालं का मग सक्सेसफुल?
माझं नाही ना झालं अजून.
सांडलं का पाणी? कोपरा धरून बसले. तांब्यात उद गा पूर्वा पाणी.
लयच मोठा घास घेतलेला काय?
दाबाड दुखायला लागलं चावून चावून.
मी अजून कालच चिरून खाणार.
पाणी.
मम्मी, भाकर राहिली का तुझी उद्या?
लय गार आहे का?
होते. झालं भाऊ बहिणीनं जेवण. बस झालं बाया, लय खाल्लं.
ते परातीकडे सारखं मम्मी.
आता एक भाकर आणि कालवण राहिलं अजून.
कुणाला आहे?
तुला.
ए, मी नाही खाणार कालवण. मला टमाट्याचं आवडतं. ए, मला कालवण आण ना.
<laughs>
मम्मी म्हण की रस प्यायला ये म्हणलं माय.
टमाट्याचं कालवण खायला ये म्हणलं माय.
अयो.
थंड पाणी प्यायला ये म्हणलं माय.
रस प्यायला या म्हणलं माय. ती खा ना.
चला भाऊ बहिणीनो, झालं मस्त जेवण.
चाटून बघ चाटून.
बाय बाय सगळ्यांना. घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. शिवण्या जीवती कोपऱ्यात बसून ना ना काय आहे. हा अपूर्वाचं म्हणणं होतं आज मी दोन भाकरी खाव्या, पण म्हणलं थांब जरा, रोज आहे ना एक एक दोन दोन घास वाढवून मग तुझ्या म्हणण्याने दोन भाकरी खाईन मी. चला मग बाय बाय.